नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप पवार, Mandrail Seeds प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहे गव्हाण संगमेश्वर या गावी मिलिंद भाऊ खरात यांच्या शेतामध्ये. गव्हाण संगमेश्वर हे भोकरदन तालुका, जालना जिल्ह्यामध्ये येतं. मिलिंद भाऊनी खरीपमध्ये जूनच्या 12 तारखेला 4 पाकिट सिद्धम या व्हरायटीची लागवड केलेली होती. तुम्ही आता बघू शकता की ही व्हरायटी फुल सेटिंगमध्ये झालेली आहे. हिला 16 ते 18 लाईन आणि उभ्या लेंथमध्ये 46 ते 52पर्यंत दाणे आहे आणि तिला कलर पण खूप चांगला आलेला आहे. आपण मिलिंद भाऊकडून जाणून घेऊया त्यांना कशी व्हरायटी वाटली.
नाही सर, आम्हाला भारी चांगली वाटली व्हरायटी. याच्यात दाणा बी असा भरदार आहे आणि डबल 17 ते 18 लाईनी आहे. दाणा बी 45 ते 50 दाणा आहे याला. खूप चांगली आहे व्हरायटी. आम्हाला वाटतं बा डबल आम्ही हीच व्हरायटी लावली उन्हाळीसाठी बी, म्हणून म्हणतो की लोकांनी बी घ्यावं अशी व्हरायटी.
मिलिंद भाऊने कालच 3 पाकिट सिद्धम व्हरायटीचे आणले आणि आज आता पुन्हा ते डबल लागवड करताय. की माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, सिद्धम या व्हरायटीची लागवड करावी. धन्यवाद.